एकदा ठेचल्याशिवाय आपल्याला मागे फिरून पाहायचं नाहीये. डॉक्टर कल्याण काळे यांना जी उमेदवारी काँग्रेस पक्षाने दिली आहे, आम्ही दोन महिन्यापासून सांगत होतो, जर डॉक्टर कल्याण काळे साहेबांना तिकीट मिळालं तर इथे शंभर टक्के सीट लागतं, तेही दोन लाखाच्या मताच्या पुढे. आणि काँग्रेस पक्षाने कार्यकर्त्यांची महाविकास आघाडीची जाण ठेवली आणि आपल्या चांगल्या चांगला चेहरा, एज्युकेटेड, शिक्षण मिळालेला चेहरा, शेतकऱ्याची जाण असलेला चेहरा आपल्याला आज उमेदवार म्हणून दिलेला आहे. आणि आपली तेवढी जबाबदारी ही लागते की हा जर उमेदवार आता पडला तर आपल्याला फिरून इथून उमेदवार कोणी देणार नाही. समोरच्या माणसाची मराची वाट पाहावं लागेल, त्यावेळेस दुसरा उमेदवार निवडून येईल आपला. म्हणून तुम्हाला सांगतो, जागरूक राहायचंय. पैसे येणार आहेत, सगळे येणार आहेत, टेम्पररी येणार आहेत, ते चारशे पाचशे दारूच्या बाटल्या, मटण सगळं येईल तुम्हाला. फक्त एकच दिवस खाशाल पण पाच वर्ष भोगावं लागेल. हे सगळं बंद करा. आपले जे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असेल, या सगळ्यांना सांगा की आता नाही तर कधीच नाही. माझं परवा भाऊसाहेब बाबूशी बोलणं झालं. भाऊसाहेब बापू म्हणले तुमचा हसनाबाद सर्कल, तळेगाव सर्कल, राजूर सर्कल जरा दबावाखाली चालले. म्हणलं बापू, आम्ही दोन हजार तीन मध्ये शिवसेना सोडून राष्ट्रवादीमध्ये आलेलो आहे. दोन हजार तीन पासून तर दोन हजार चोवीस किती वर्ष झाले? तेवीस. तेव्हापासून तर आजपर्यंत आम्ही एकाच पक्षात आहे आणि कोणाच्या बापाला आम्ही घाबरत नाही त्या सर्कलमध्ये. आणि काय असेल नसेल तर आम्ही त्या तिथून कल्याण साहेबा कल्याण काळे साहेबांना आमच्या तिथून भरघोस मतं त्या पेटीमध्ये टाकणार आहेत. काय आहे जुलमी अत्याचार, याला काही हद असते. कोणत्या पातळीपर्यंत तुम्ही खाली चाललाय? गुजरातमध्ये एक खासदार यांनी बिनविरोध निवडून आणलाय. कसा निवडून आणला माहित आहे? काँग्रेसचा तिकीट, काँग्रेसचा फॉर्म त्यांनी रद्द केला. ज्यांनी विरोधात फॉर्म भरलेले होते त्यांनाही जबरदस्तीनं पैसे देऊन, धाकधपटीनं हे देऊन त्यांचे उमेदवारी अर्ज मागे घेतलेत. त्यालाही काँग्रेस पक्षानं कोर्टामध्ये आव्हान दिलेलं आहे, तेही होईल. पण इथपर्यंत जर जबरदस्ती करत असाल तर आपणही तेवढंच मजबूतीनं उभं राहिलं पाहिजे. जास्त बोलणार नाही, पण सगळ्यांना विनंती हात जोडून करतो, शेतकऱ्यांना असेल, युवकांना असेल, महिला भगिनींना असेल, विनंती ही एकच की ही शेवटची संधी आहे तुम्हाला मतदान करण्याची. याच्यानंतर संधी मिळणार नाही. जर मोदी आणि हा जर इथं आला निवडून तर याच्यानंतर तुम्हाला मतदान होणार नाही. मराठ्याच्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये पण मनोज दादांनी सांगितलं, ज्यांनी आपल्याला त्रास दिला ना त्यांना पाडलंच पाहिजे या निवडणुकीमध्ये. अशी परिस्थिती मनोज दादांनी आपल्याला सगळी सगळं सांगितलेलं आहे. जास्त बोलत नाही, थांबतो. धन्यवाद.